निंबी येथे विहिरीत आढळलेल्या 21 वर्षीय तरुणाच्या मृतदेहाचे गूढ अजून कायम. घात की अपघात? दिनांक 28 मे 2025 रोजीच्या रात्रीच्या सुमारास घरातून निघून गेलेल्या महेश श्याम नरोटे, वय 21 वर्ष, राहणार निंबी या तरुणाचा गावातीलच एका विहिरीमध्ये दिनांक 29 मे 2025 रोजीच्या दुपारच्या सुमारास मृतदेह आढळून आला होता. सदर घटना उघडकीस आली एका चपलीमुळे. कदाचित जर विहिरीबाहेर चप्पल दिसली नसती तर विहिरीमध्ये 21 वर्षीय महेश आहे ही माहिती मिळाली सुद्धा नसती. रात्रीच्या सुमारास घरातून गेलेला महेश घरून जाताना ज्या अंथरुणावर झोपून होता ते अंथरुण अशा प्रकारे तयार केले की दुसऱ्या व्यक्तीने ते बघताच त्याला असे वाटेल की महेश त्यामध्ये झोपून आहे. तो घरून निघून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी या घटनेची माहिती घरच्यांना मिळताच घरच्यांमार्फत शोध मोहीम राबविण्यात आली. काही तरुण गावातील विहिरीजवळ आले. त्या ठिकाणी त्यांना एक चप्पल दिसून आली. त्या तरुणांना असे वाटले की महेश विहिरीमध्ये पडला असावा, कारण महेश यास पोहणे येत नव्हते. त्यामुळे काही व्यक्तींमार्फत विहिरीमध्ये उतरून महेशचा शोध घेण्यात आला, परंतु यावेळी सुद्धा तो मिळून आला नाही. अखेर गावचे पोलीस पाटील यांच्यामार्फत सदर घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा केला. यावेळी सुद्धा काही व्यक्तींमार्फत विहिरीमध्ये उतरून महेशचा शोध घेण्यात आला, परंतु त्यांना सुद्धा यश मिळाले नाही. अखेर एका व्यक्तीने विहिरीच्या तळाला जाऊन शोध घेतला असता त्या ठिकाणी घरून निघून गेलेला महेश श्याम नरोटे या तरुणाचा मृतदेह कपारीमध्ये अडकलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. या मृतदेहास बाहेर काढून शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी आणून त्याचे शवविच्छेदन करून मृतदेह घरच्यांच्या स्वाधीन करण्यात आला. परंतु गावातीलच काही प्रतिष्ठित व्यक्तींमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे मृतक महेश श्याम नरोटे हा खूप साधा आणि भोळ्या स्वभावाचा मुलगा होता. फक्त काम आणि घर अशीच त्याची दैनंदिनी होती. त्याचे कोणाबरोबरही भांडण नव्हते किंवा इतरही काही त्याचे मॅटर नसले असल्याची माहिती मिळाली. कोणाच्याही अधात मधात नसलेल्या महेशने घरून निघून जाताना मोबाईल आणि जवळ असलेले सर्व सामान घरी ठेवून गेला. साधा भोळा मनमिळाऊ असलेला 21 वर्षीय महेश याने आत्महत्या केली हे काही अंशी व्यक्तींना पचले सुद्धा नाही. ज्यावेळी विहिरीतून महेश यास बाहेर काढण्यात आले त्यावेळी त्याचे दोन्ही हाताच्या मुठा घट्ट बांधून होत्या. विहिरीतील मासोळांमार्फत त्याच्या कानाचा मागचा भाग, ओठ, डोळ्यावरील पापण्या हे मांस खाण्यात आले होते.
सदर घटनेचा प्राथमिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे ASI आनंद चंदेवाड यांनी केला असून घटनेचा उर्वरित तपास police head constable Vijay Thakur यांच्या मार्फत सुरू आहे.